मंदिर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभी राहते ती उंच कळस असलेल्या मंदिराची प्रतिकृती. बऱ्याचदा आपण कळस पाहून दुरूनच देवाचे दर्शन घेतो, पण कधी असा विचार केला आहे का की प्रत्येक मंदिराला कळस का असतो? मंडळी, आज आपण मंदिराला कळस का असतो या प्रश्नामागील आध्यात्मिक कारण जाणून घेणार आहोत. मंदिराचा कळस ही मंदिराची महत्त्वाची खूण आहे. आपल्याला दुरूनच मंदिराचा कळस पाहून त्या ठिकाणी मंदिराचे अस्तित्व असल्याचे समजते. क्वचित एखाद्या मंदिराला जर कळस नसेल तर त्या मंदिराला किमान एक भगवा रंगाचा ध्वज लावलेला पाहायला मिळतो. मंदिराचा कळस धातूपासून बनविला जातो. यामध्ये मुख्यतः स्टील, लोखंड, ॲल्युमिनियम, कांस्य, चांदी किंवा सोने यासारख्या धातूंचा उपयोग केला जातो. आपला हिंदू धर्मातील सर्व मंदिरांना कळस किंवा भगवा ध्वज पाहायला मिळतो, कारण कळसाशिवाय किंवा भगव्या ध्वजाशिवाय मंदिर हे अपूर्ण आहे. कोणत्याही मंदिराच्या निर्माणाला जेवढे महत्त्व दिले जाते तेवढेच महत्त्व मंदिराच्या कळसाच्या निर्माणाला दिले जाते. मंदिर हे देवाचे निवासस्थान असते. मंदिर हे असे पवित्र स्थान आहे जिथे जपतप किंवा साधना केल्यास जीवनात एक सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. मनावरील ताणतणाव नाहीसा होऊन मन प्रसन्न होते. म्हणून मंदिरे ही ऊर्जेचा उत्तम स्रोत मानली जातात. पौराणिक माहितीनुसार प्रत्येक दिवशी जे लोक मंदिरात जाऊन देवाची पूजा करू शकत नाहीत किंवा काही कारणामुळे रोज मंदिरात जाणे शक्य होत नाही, अशा लोकांसाठी शास्त्रामध्ये एक उपाय सांगितला आहे. यामुळे मंदिरात न जाताही मंदिरात जाण्याचे पुण्य लाभू शकते. असे म्हटले जाते, मंदिराचा कळसच दर्शन घेतल्याने तेवढेच पुण्य भेटतं जेवढं मंदिरात जाऊन मंदिरातील मूर्तीचं दर्शन घेतल्याने भेटते. शास्त्रामध्ये लिहिले आहे, शिखर दर्शनम सर्व पापनाशनम. याचा अर्थ असा होतो, मंदिराच्या कळसाचे दर्शन घेतल्याने सर्व पाप नष्ट होतात. हनुमान मंदिराला कळस असतो का? आपण सर्वच मंदिरांना कळस पाहतो, परंतु काही हनुमान मंदिरांना कळस असतो तर काही हनुमान मंदिरांना कळस नसतो. हिंदू धर्मानुसार फक्त दक्षिणमुखी हनुमान मंदिरांनाच कळस बांधलेला असतो. हनुमान हे शक्तीचे प्रतीक मानले जाते. हनुमान मंदिर हे शक्यतो गावाच्या बाहेर असते. असे म्हटले जाते की हनुमान म्हणजे मारुती हा आपल्या गावाचा राखणदार मानला जातो, जो आपल्या संपूर्ण गावाचे रक्षण करतो. हिंदू शास्त्रानुसार हनुमान मंदिराला कळस बांधला जात नाही, फक्त दक्षिणमुखी मारुती मंदिरांनाच कळस बांधला जातो. याचे कारण असे की दक्षिण ही यमाची बाजू मानली जाते आणि यमाचे आणि मारुतीचे फार जवळचे नाते मानले जाते. ज्या मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार हे पूर्व, पश्चिम किंवा उत्तरेला असते, अशा मारुती मंदिरांना जर कळस बांधलेला असेल तर त्या गावात अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यामुळे ज्या मारुती मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार हे दक्षिण दिशेला असते, फक्त अशा मंदिरांनाच कळस बांधला जातो. मंडळी, घरी देवाऱ्याची निवड करताना सुद्धा तुमचा देवारा नेमका कसा असावा हे देखील तुम्हाला माहीत असायला हवे.
देवाऱ्याची निवड करत असाल तर तुम्ही या गोष्टी अवश्य टाळाव्या. देवघराला अथवा देवाऱ्याला कधीही कळस असू नये, कारण कळस हे भव्यतेचं प्रतीक मानलं जातं. आपलं घर हे मंदिरापेक्षा भव्य नाही. तसेच कळसाकडून मिळणारी सकारात्मक ऊर्जा ही खूप भव्य दिव्य असते. एवढी ऊर्जा ही वास्तूत सामावणारी नसते. कळसाची शक्ती लाखो लोकांना ऊर्जा देते. एवढी ऊर्जा आपल्या घरात आली तर आपल्याला ती झेपणार नाही. त्यामुळे कळस मंदिरालाच असावा आणि तिथेच तो शोभून दिसतो, देवघराला असू नये. हिंदू संस्कृतीमध्ये देवघराला अनन्यसाधारण महत्त्व दिलेले आहे. त्यामुळे यानुसार आपण या गोष्टींना महत्त्व दिले पाहिजे. या महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष दिल्यास घरात सुखसमृद्धी ताणते आणि घरात सदैव सकारात्मक ऊर्जा संचार करते. देवाऱ्यात कळस कधीही असू नये. कळस हा मंदिरासाठी बनवलेला असतो, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. घरी असलेल्या कळसाला तसा पर्याय नसतो, कारण सगळ्यांच्या देवाऱ्यावर भिंत आलेली असते, त्यामुळे ती ऊर्जा अडली जाते. भिंतीत कोरून बनवलेले देवघर अजिबात चांगले मानले जात नाही. त्यामुळे जागा वाचवण्यासाठी असे करत असाल तर मुळीच करू नका. लाकडाचा रंग निवडताना त्यावर काळ्या रंगाचा प्रभाव अधिक नसावा. चॉकलेटी रंगाचा देवारा हा अगदी परफेक्ट असतो.